तर आता वाजलेले आहेत 6:15. तर चिपळूणमधून कावीलतळी येथून एक सर आलेले आहेत आपल्याकडे. त्यांचं मूळ गाव खुद्द गाव कोतवली आहे आणि त्या कोतवली गावातील आहेत ते, पण ते इथे चिपळूणमध्ये राहतात.
हॅलो.
तर त्या सरांनी आपल्याकडून ह्याच्या आधी औषधं मागवली होती.
हो, आला आहे.
तर त्यांनी कशावरती औषध मागवलं होतं आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट भेटला आहे ते एकदा जाणून घेऊया.
हां, भेटली.
मॅडमसुद्धा आलेले आहेत त्यांच्यासोबत. ओके, तर सर तुम्ही आपल्याकडून कशा प्रकारे औषध मागवले होतं?
मी माझ्या शरीरावर भाजलेला हे व्रण होते, ते याच्यासाठी मी चंपी मलम मागवलं होतं.
अच्छा, ओके,
माझ्या मिसेसनी ते भीमाशंकर मेडिसिन ग्रुप याच्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुपला ते ॲड होती, तिने ते मागवलं होतं.
बरोबर आहे. हां,
ते म्हणाले तुमच्या भाजलेल्या ह्याच्यावरती हा उपाय होईल. काही प्रमाणात आता उपयोग झालेला आहे आणि अजून मी नवीन मलम घेतो आहे लावायसाठी.
बरोबर. हां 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 हां. मला म्हणजे कुठे भाजलेले तुम्ही दाखवू शकता इथे?
इथे गळ्याच्या इथे भाजलेला आहे. हे अजून खालचा काही भाग अजून बराचसा शिल्लक आहे, पण थोड्याफार प्रमाणात फरक पडला आहे मला.
हां हां. आपण तुम्हाला कुठे कोणत्या ठिकाणी रिझल्ट भेटला आहे असं कुठे दाखवू शकता?
या बाजूचा हा भाग जो आहे हा बराच जास्त थोड्या प्रमाणात जास्त होता अजून, तो आता कमी झाला आहे.
हां, म्हणजे जशी आताची स्किन आहे, पहिल्याची स्किन होती सेम तशीच यायला लागली.
हां, पहिले स्किनप्रमाणे यायला लागले परत.
म्हणजे तुमचा एक विश्वास आहे की पुन्हा पूर्ववत पहिल्याची स्किन जी आहे ती पूर्णपणे येईल.
आता पुढे नक्की होईल.
फक्त आता ते तुमचं मी जे हे बघितलंय तर त्याला थोडा वेळ द्यावा लागेल आणि ब्रेक न करता हे मेडिसिन लावा, रिझल्ट नक्कीच भेटेल तुम्हाला.
हो हो. हां. बरं.
ठीक आहे. किती दिवसात रिझल्ट भेटला तरी तुम्हाला याचा?
एक पूर्ण सेट घेतला होता 2 डब्यांचा, त्याच्यावरती 1.5 महिन्याजवळ 2 महिने जवळजवळ आम्ही ते लावलेलं पूर्ण, आणि 2 महिन्यानंतर बऱ्यापैकी इफेक्ट आहे हा.
हां हां, 2 महिन्यानंतर ना? ओके, चालेल. काय असेल तर मग फोन करून कळवा मला. ओके.
हो, नक्कीच.